मुक्तेश्वर द्वार परिसरातील धारदार शस्त्र बाळगणाऱ्या तीन जणांच्या कदिम जालना पोलिसांनी मुसक्या आवळल्या. धारदार शस्त्रे जप्त, कदिम पोलिसांची कारवाई. आज दिनांक चार रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात मुक्तेश्वर द्वार ते छत्रपती संभाजी उद्यान या दरम्यान तीन इसम धारदार शस्त्र घेऊन फिरत असल्याची गुप्त माहिती कदिम पोलिसांच्या डीबी पथकाला मिळाली. प्राप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला. त्यावेळी संशयास्पदरित्या फिरणारे तीनही इसम पोलिसांच्या हाती लागले. अंगझडती दरम्यान तिघांकडे खंजिरासह धारदार शस्त्रे आढळून आली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना शिताफीनं ताब्यात घेत शस्त्रास्त्रासह अटक केली, जप्ती केली. या प्रकरणी भारतीय हत्यार कायदा कलम चार ओब्लिक पंचवीस नुसार आणि इतर संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कॉन्स्टेबल सदाशिव राठोड करत आहेत. धारदार शस्त्र घेऊन फिरणाऱ्या या आरोपींचा उद्देश नेमका काय होता हे तपासात निष्पन्न होईल. पोलिसांच्या वेळीच केलेल्या कारवाईमुळे मोठी दुर्घटना टळल्याचं बोललं जात आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेवाळे, पोलीस कॉन्स्टेबल सदा राठोड, बाबा गायकवाड, किरण चेके, मतीन शेख, सदाशिव मटकुले, अजिम अन्सारी यांनी केली आहे.
काल रात्री डीबी टीम हद्दीमध्ये फिरत असताना गोपनीय माहिती मिळाली की अ, मुक्तेश्वर द्वार ते संभाजी उद्यानच्या दरम्यान तीन इसम हा धारदार हत्यार घेऊन फिरत आहे. त्यामुळे सदर सदर टीम तेथे गेली. त्या टीमने चेक केले असता तीन मुलं अ, मुलांकडे अ, धारदार धारदार हत्यार मिळून आले. अ, त्या अ, त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आल्यानंतर अ, भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास अ, सदाशिव राठोड पोलीस कॉन्स्टेबल करीत आहे.